चला, आज तुम्हाला आमची बाग दावतो.
काढून भडकून टाकलं. वलाय म्हणते.
तगडं ओलं जाय.
लय चालू नाही, उगं लगे बंद केलंय, वलं जाय रान.
हे औषध आहे, चगडासाठी मारायचं आपल्याला आज. आणि आपण तयार केलंय बागेतलं एकदम सगळं सगळं नाही नाट करायचं आपल्याला आता. बाग फवारून झाली आपली आणि आता निघालोय गावात. आपलं मंडळाचा आज महाप्रसाद आहे, तिकडे चाललोय आपण आता. बघा काय काय नियोजन केले. हे ठीक आहे. काय काय पदार्थ बनवले? भात आणि डाळ.
बटाट्याची भाजी आहे.
चपाती असते नाही?
चपाती आहे त्या, जिलेबी आहे.
इकडे काय?
पण सोयाबीन आणलं नाही त्यानं काय.
ती बी भाजी आहे.
हा, आणि तू म्हणला होता.
हम्म, हम्म. कधी होय? वर सेकंदचं टायमिंग चालू आहे.
परत जाळ टाकून.
हेलो गाइस, ये देखो, हमारा एक न्यू घोड़ा है। हमने कल
व्हिडिओ काढा. सिद्धिविनायक तरुण गणेश मंडळ यांच्यातर्फे महाप्रसादाचे नियोजन.
ए, ठसका लागला, पाणी घे रे. बोली. तोंड दावा सगळ्यांनी.
हा होय, ताय गटबाजी हाय.
दादा, घट्ट पाहिजे जरा इकडे घे.
गटबाजी त्या टाका लावू.
ए, काय म्हणते? हा हा हा, कशी नियोजन संपलेलं आहे. आता पोरं नाचाय तयारी द्यायची. लावा गाणी, लावा गाणं, लावा गाणं. ए, लाव पोरा गाणं लाव. चला दादा, उठा. मग कसं झालं जेवण, आजचं नियोजन?
एक नंबर झालंय.
मस्त झाले बाबा एकदम.
जेवण एकदम ओके.
आता खाऊन धुंदी आले, एवढं भारी झाले.
खाऊन जिलबी बिलबी चढली हा. अ, साहेब, जेवण कसं झाले जरा कळवा इकडं बा. बाबा झालं. ए पोरा, जेवण रे.
एक नंबर झाले, क्वालिटी आहे. असंच दरवर्षी.
चेतन साहेब म्हणते तर भांडी धुवायला चला. हा, आकूड करू जरा. चेतन साहेब म्हणते भांडी धुवायला चला, पण भांडी धुवायला गडी उभा केला ते होय पाटील, बरोबर आहे. तुला लोकांची डिमांड आली, पाटील काय बोलत नाही व्लॉग मध्ये. तुमचं काय मत आहे याच्यावर? काय थांब, थांब, थांब. नाही, सिरियसली प्रश्न आहे.
काय?
आपण जेव्हा व्हिडिओ मध्ये बोलतो तर पाटील जास्त शब्दांचा उच्चार करत नाही. पाटील, तुम्ही बोलत का नाही असं म्हणणं आहे लोकांना.
का बोलत नाही, बोलती.
<laughs>
तुझ्या इकडे ये.
तसं नाही.
तुला जाग्याजवळ घेतो.
म्हणजे कसं म्हणणं असतं लोकांचं की बाबा, ज्याला आपण व्हिडिओ मध्ये घेतोय त्याने बी ज्या माया संग चार शब्द बोलावा अशी इच्छा असते लोकांची बी. मग तो आपल्या व्हिडिओ मध्ये कायम असतोय आणि कायम असणार. ए आख्या, काय म्हणणं आहे तुझं? ए पोरा.
ती चाललंय, ती चाललंय, तुला सोडून जाईल.
कोण आहे? माय माय गाडी आहे आपल्याकडे ना.
अरे भांडी द्यायची.
लोकांचं काय मागणं आहे की सनी पाटील आपल्या व्हिडिओ मध्ये आतापर्यंत होतं आणि इथून पुढे पण असणार आहे, तर पण यांचं म्हणणं आहे की व्हिडिओ मध्ये बोलत नाही.
बादशाह.
झोप उग झोप.
बोलत नाही पाटील हो, बोलत जाऊ. अरे भरपूर भरपूर
बोलता येत नाही त्याला, त्रास होतोय बोलताना.
भरपूर भरपूर
गप उग, लाईट लावलेली आहे उग, काय कशाला उग.
ऐक की भरपूर लोकांचं, अरे माझ्या गोष्टीवर लक्ष देणार तू. भरपूर लोकांचे कमेंट येत आहेत की पाटील तुम्ही पण चार शब्द बोला.
कोणाची आहे सांग?
कोणा शब्द आहे त्यात नाव नाही मी ते करू शकत ना, थोडीच की असं त्यांना नाव घेऊ शकत नाही ना मी.
नाव ते सांग, रात्रभर दिवसभर बोलत होतो.
अरे आपण आपला व्हिडिओ समजा <laughs> वेळ काढा लागेल.
पण काढा लागेल तुला त्यासाठी. मग बोलता कसं येणार? ऐकाल तर तुम्ही पोटाला तर जपून
पोटाला झटू नको जेव चौथे.
भात या गोट्यान दे वाढला, कुठे गेला?
अरे काय मसाला आणून ठेवले आणि भात आहे. मी मोहर बघतोय आणि भात डोळे लाल झाले ते.
काय तू सनी असं करणार करतो का मग?
झोप लागली.
जवळ जाई पोटा.
झप की जरा, झोप झोपून झोप.
थांब तू. घरी काय दारबीर धरा जाय रात पडेल झोपायला. आता इकडे बघू
अरे झोप लागते ना हे 10च्या पुढे तर.
10च्या पुढे सकाळी 10 10 10 सूर्य आला तरी उठायची तयारी नसते. इकडे बघू 10 वाजले.
अरे अरे झोप लागते का बघ.
त्या दिवशी न्याय आलोय आणि हा हा आता उठले म्हणलं किती वाजले? 10 वाजले. चेतनची मुलाखत घ्यायला कालच्याच ब्लॉग मध्ये
अरे सकाळी काय झालं रे? सोलापूरला यायचं होतं. आता जात नाही.
पुष्पाच करतो आता.
तोंडावर थकी राहत
काल दिलाय म्हणतोय.
तोंडावर थकी राहत. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा पाटील इथं आहेत. आम्ही ते तोंड धरतच कोण आहे ते तर नाही बाबा रे बाबा दिसला. अरे दोनच बोट ही काय आमदार उभं जेवण करी सारखे दोन बोटच न्याटले असते होय. इकडे बघू अच्छा त्या
कोण?
एक एक बोट करू शकत नाही ती, तिकडं 4 नंबर कडे जाते.
असं तुटले. अरे गोटो आला बाबा कॅन्ड.
गोटू पॅन्ट घेऊन आला गावात आता जाऊन.
दूध घातलं, दूध आता घातले
गोटू लवकरच गेलता की.
दूध किटली वाळायच्या आत दूध घेऊन येतो, स्लॅब टाकतो मग ते इंदुरकर.
ते ठेवून आलता रे.
आमची मंडळी कटली सुरणी ती. हे घेतो कुठं घरी सोड, हे घरी सोड का काय त्याला काय.
तुझी गाडी आहे त्या इथे घरी सोडायला.
अरे दोन दोन गाड्या तिथं.
भाऊसाहेब आलाय खाली, तुझी गाडी खाली.
चलो साहेब आता उद्या विसर्जन गणपती बाप्पाचा.
उद्या या आईने.
ओके.